प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. बिहारमध्ये जातनिहाय जनगणना झाली आणि देशभरात तो इश्यू फार मोठ्या प्रमाणात गाजला. या विषयाला घेऊन देशभरात कोणत्या जात समूहांची किंवा कोणत्या जात प्रवर्गांची संख्या देशात अधिक आहे याचंही एक प्रमाण बिहारच्या जातनिहाय जनगणनेतून देशाला पाहायला मिळालं. या जातनिहाय जनगणनेमध्ये बिहारमध्ये जे मागासवर्गीय आहेत, ओबीसीमध्ये दोन घटक जे आहेत, अतिपिछडा आणि पिछडा, त्यामध्ये अतिपिछडांची संख्या ही छत्तीस टक्के जवळपास आणि त्याच्या खालोखाल हे पिछडा म्हणजे ओबीसींची संख्या, ओबीसींचे हे दोन घटक. त्याचबरोबर शेड्यूल कास्टची ही लोकसंख्या त्या ठिकाणी त्या राज्यामध्ये ही वीस टक्क्यापर्यंत गेलेली. आणि जेव्हा या देशामध्ये जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हा जो एक प्रकारचा सामाजिक सिद्धांत किंवा हा सामाजिक नारा बोलला जातो, याचा अर्थ केवळ राजकीय प्रतिनिधित्व नाही, तर देशभरातल्या ज्या सरकारी नोकरीचे ठिकाण असतील, शासकीय कॉलेजेस असतील, त्यातले विद्यार्थ्यांचं आरक्षण असेल आणि राजकारण असेल, या सगळ्याच ठिकाणी प्रतिनिधित्व जे आहे, भागीदारी जी आहे ती त्या जात समूहाला तेवढ्या प्रमाणात मिळाली पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून बिहार सरकारने नितीश कुमार यांनी जातनिहाय जनगणना तेजस्वी यादव यांच्या दबावतंत्राच्या राजकारणातून करण्याचा निर्णय जेव्हा घेतला आणि जातनिहाय जनगणना झाल्यानंतर जी आकडेवारी समोर आली त्या आकडेवारीनं अतिशय भयावह आणि विदारक असं सत्य आपल्या समोर आलं. म्हणजे ज्या समुदायांची संख्या शून्य पॉईंट काही टक्के आहे अशा समुदायांकडे, म्हणजे इथला कायस्थ समुदाय यांची लोकसंख्या फक्त शून्य पॉईंट सहा टक्के आहे, पण त्या बिहारच्या एकूण जमिनीवर त्यांची मालकी जवळपास चाळीस टक्के आहे. ही सामाजिक विषमता जेव्हा लक्षात आली तेव्हा राहुल गांधी यांनी जातनिहाय जनगणनेतून आपल्या देशाच्या समोर नेमकं काय चित्र येईल, काय वास्तव येईल हे त्यांनी मांडायला सुरुवात केली आणि त्यांनी जातनिहाय जनगणना हा मुद्दा लोकसभेच्या अजेंड्यावर आणला आणि त्याचा प्रचारही केला. प्रश्न आज ह्या प्रचाराचा किंवा प्रसाराचा नाहीये, प्रश्न आहे की आज पाटणा हाय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्यामध्ये बिहारच्या सरकारने म्हणजे नितीश कुमार सरकारने आरक्षणाची, सामाजिक आरक्षणाची जी मर्यादा पासष्ट टक्के केली होती त्यासाठी त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये एका बिलाच्या आधारे नोटिफिकेशन काढलं आणि त्या आधारे सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्था यामध्ये आरक्षण देण्याची त्यांनी जी शिफारस केली ती पासष्ट टक्के ते सामाजिक आरक्षण असेल अशा प्रकारचं ते नोटिफिकेशन होतं. आणि त्याचबरोबर जे सर्वोच्च न्यायालयाने संविधानाच्या मूलभूत ढाच्याशी सुसंगत आहे की विसंगत आहे हा आता वाद करण्याचं कारण नाही, परंतु जे आर्थिक आरक्षण दहा टक्के दिलेलं आहे ते दहा टक्के आरक्षण असं एकूण पंच्याहत्तर टक्के आरक्षण आपल्या राज्यामध्ये त्यांनी देण्याची घोषणा केली. आणि आज त्याच आरक्षणाला प्रतिबंध करणारा, रद्द करणारा निर्णय पाटणा उच्च न्यायालयाने दिलेला आहे. या निर्णयाला आव्हान देण्याची भूमिका बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांनी जाहीर केलेली आहे. यासाठी सर्वोच्च न्यायालयात ते जातील. परंतु प्रश्न असा आहे की हा निर्णय का आताच का आला, याच्या मागे काही राजकीय पार्श्वभूमी आहे का? तर थेट आपल्याला असं काही म्हणता येत नाही, परंतु नितीश कुमार यांचा राजकीय पक्ष केंद्रामध्ये नव्याने गठीत झालेल्या सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा सरकारमध्ये सहभागी आहे. अजून त्या मंत्रिमंडळाचा विश्वासदर्शक ठराव पास व्हायचा आहे आणि अशा अगदी मोक्याच्या क्षणी हा निर्णय आलेला आहे. त्यामुळे या निर्णयाचे काही राजकीय परिणामही संभवतात का? ते संभवत असतील किंवा नसतील हाही आज आपल्या चर्चेचा विषय नाही. आपला आज मूलभूत मुद्दा आहे की देशामध्ये ज्यांची संख्या जेवढी असेल तेवढ्या प्रमाणात त्यांना प्रतिनिधित्व मिळेल की नाही, सरकारी नोकऱ्या असतील, शिक्षण असेल आणि राजकीय प्रतिनिधित्व असेल, ते त्या प्रमाणात मिळेल की नाही हा मुद्दा आहे. आता पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ही सर्वोच्च न्यायालयाने एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जो इंदिरा साहनी खटल्याचा जो निकाल दिला त्यानुसार त्यांनी लावलेली आहे. परंतु याचा अर्थ ती काही संविधानाने घातलेली मर्यादा नाहीये. ती मर्यादा न्यायमूर्तींनी किंवा न्यायालयाने घातलेली मर्यादा आहे. आणि ही मर्यादा त्या त्या राज्याने आपलं स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी जर भूमिका घेतली, त्या पद्धतीचं नोटिफिकेशन किंवा तशी विधेयक त्यांनी मंजूर केली तर निश्चितपणे त्यांना तसं करता येतं. म्हणजे उर्वरित भारताच्या इतर राज्यांनी जे आपल्या राज्यातलं आरक्षण वाढवलं ते आरक्षण रद्द करण्याचा सपाटाच न्यायालय घेते आहे. दुसऱ्या बाजूला तमिळनाडूने जे एकोणसत्तर टक्के मुख्यमंत्री जयललिता असताना जे दिलं आहे ते पी व्ही नरसिंहराव यांच्या काळामध्ये ज्या म्हणजे खरं तर आघाडी आणि युतीची सरकार जेव्हा सुरू झाली तेव्हा त्या मजबूर सरकारांच्या समोर जे प्रश्न यायचे ते कसे सहजपणे सुटले सुटायचे किंवा हाताळले जायचे. त्यामुळे जयललिता यांनी पी व्ही नरसिंहराव यांच्या अल्पमतातील किंवा आघाडीच्या सरकारकडे जो मुद्दा आणलेला होता की तमिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण देण्याचा जो मुद्दा आहे तो संविधानाच्या नवव्या परिशिष्टामध्ये आणला पाहिजे आणि तो आणला गेला. आणि जेव्हा नवव्या परिशिष्टात एखादी गोष्ट समाविष्ट केली जाते त्याचा पुनर्विचार किंवा त्याच्यावर पुन्हा काही चर्चा करता येत नाही, म्हणून तामिळनाडूचं आरक्षण एकोणसत्तर टक्के आजही कायम आहे. न्यायपालिका सगळ्याच प्रकारच्या आरक्षणाच्या संदर्भांमध्ये जे निर्णय देत आहेत, पदोन्नतीतील आरक्षण असेल, नोकऱ्यांचं आरक्षण असेल, ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं जे त्यांना आरक्षण मिळालं त्या संदर्भातही न्यायालय असं म्हणतं की तुम्ही इम्पिरिकल इम्पिरिकल डेटा द्या किंवा त्या संदर्भातली जा त्यांची जातनिहाय संख्या किती आहे हा डेटा आम्हाला द्या. अशी जेव्हा मागणी न्यायपालिका करते आणि जेव्हा त्या संदर्भातला डेटा उत्तर बिहार सारख्या राज्याने जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून उपस्थित केला आहे, अशा वेळी त्या लोकसंख्येच्या आधारे त्या राज्यामध्ये त्या जात समूहांना, त्या जात प्रवर्गांना आरक्षण देण्याची भूमिका जेव्हा सरकार घेते मग तेव्हा न्यायपालिका नेमकं त्या विरोधात का जाते किंवा त्या विरोधात कसा निर्णय दिला जातो? तर निश्चितपणे कुठलाही कायदा केल्यानंतर किंवा कुठलाही निर्णय घेतल्यानंतर त्याला आव्हान देणारं याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल होतात, न्यायालयांमध्ये दाखल होतात. हा निर्णय देताना युथ फॉर इक्वॅलिटी सारख्या देशामध्ये अनेक वर्षापासून कार्यरत असलेली एक संघटना, तिच्या माध्यमातून काही जण जातात आणि न्यायालय चौदा, पंधरा आणि सोळा संविधानाच्या आर्टिकलनुसार यावर निर्णय देते. आता चौदा हे जे चौदा आणि पंधरा सोळा यामध्ये चौदा मध्ये जे काही म्हटलं जातं की कायद्यापुढे सगळे समान, पंधरा नुसार धर्म, वंश, जात, लिंग, प्रांत या कुठल्याही भेदावर तुम्हाला हा भेद करता येत नाही. आणि सोळा आर्टिकल हे म्हणतं की नोकरींच्या ठिकाणी सार्वजनिक एम्प्लॉयमेंट जो आहे, नोकऱ्या जिथं मिळतील त्या ठिकाणी म्हणजे सर्वांना समान संधी, हा एक आर्टिकलचा मूलभूत सिद्धांत आहे. परंतु हा आर्टिकलचा हे जे आर्टिकल आहे या आर्टिकलला या देशामध्ये हजारो वर्षापासून मागे पडलेल्या प्रवर्गांना किंवा समूहांना समानतेची संधी देताना एक विशेष गोष्ट त्यांच्यासाठी जी केली आहे, प्रतिनिधित्व किंवा आरक्षणाचा जो भाग आहे तो त्यांच्यासाठी केलेला आहे. आणि म्हणून हा जर भाग आपण परंपरागत दृष्ट्या लक्षात घेतला तर हे आर्टिकल त्याचं इंटरप्रिटेशन करणं कितपत आता योग्य ठरेल हाही मुद्दा आहे. आणि त्यामुळे सम्राट चौधरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी या निर्णयाला आव्हान देण्याची जी भाषा केलेली आहे ती निश्चितपणे पुढे अजून न्याय बाकी आहे या संदर्भातच तो आपल्याला अपेक्षित धरता येईल. परंतु एकंदरीत न्यायपालिकेमध्ये आरक्षणाच्या संदर्भातले अनेक निर्णय पडून आहेत. पदोन्नतीच्या आरक्षणासंदर्भात अजूनही निर्णय होत नाहीत. निर्णय होतात त्यांना स्थगिती दिली जाते, पुन्हा त्याविरोधात कोणी तर अपिलात जातं. हा जो मागासवर्गीय समाज समूहांना न्याय देण्याचा किंवा संधीची समानता निर्माण करण्याचा जो प्रयत्न संवैधानिक आहे, संविधानिक आहे, त्याला पुन्हा पुन्हा जे लोक आव्हान देतात आणि त्या अनुषंगाने न्यायपालिका ते वर्षानुवर्ष न्यायप्रविष्ट ठेवत किंवा ते रेंगाळत एक प्रकारे तो सामाजिक न्याय नाकारण्याची भूमिका वाढत चालली आहे का, या दृष्टीनं आता देशामध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रीय स्वरूपात चर्चा होणं गरजेचे आहे. आणि त्यामुळे आज हा जो निर्णय आला, उद्या त्याला आव्हान दिलं जाईल. परंतु अशा प्रकारे न्यायपालिकांच्या मधून सामाजिक संदर्भातले निर्णय देताना नेमके कोणते निकष विचारात घेतले जातात या संदर्भातही एक पारदर्शिता निर्णयाच्या माध्यमातून पुढे यावी ही आता देशवासियांनी मागणी करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळेच पाटणा उच्च न्यायालयाचा आजचा जो निर्णय आहे तो या देशातील म्हणजे बहुसंख्याक असणाऱ्या समूहाला जो आर्थिक, जो सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या दुर्बल आहे आणि आर्थिक आरक्षणानुसार मिळालेल्या आरक्षणातील आर्थिक दुर्बल आहे अशा घटकांना न्याय नाकारण्याची प्रक्रिया का राबवली जाते आहे हा देखील प्रश्न या निमित्तानं पुढे येतो आहे. आणि म्हणून पाटणा उच्च न्यायालयाने दिलेल्या या निर्णयाच्या नंतर आता आरक्षणाच्या संदर्भातली नवी मांडणी, त्या संदर्भातला न्याय मिळवून घेण्यासाठीची पद्धती या सगळ्यांमध्ये आमूलाग्र बदल होण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीने आता यावर राष्ट्रीय स्वरूपामध्ये चर्चा घडणं खूप नितांत गरजेचं आहे. कारण हा प्रश्न केवळ प्रतिनिधित्वाचा किंवा आरक्षणाचा नाही, तर सहभागिता जी आहे व्यवस्थेमधली ती सहभागिता प्रतिनिधित्वाच्या रूपानं आम्हाला मिळते की नाही, आणि ती मिळत असेल तर ती पुरेशा प्रमाणात आहे की नाही, आणि ती जर मिळत नसेल तर ती मिळवून घेण्याची शासनाकडून आणि त्यावर न्यायपालिकांचीही सहमती घेण्याची एक प्रक्रिया निश्चितपणे नव्या पद्धतीने राबवण्याची गरज आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं O B C, E B C, S C, schedule caste आणि शेड्यूल ट्राईब हे काय नवा विचार पुढे आणतात त्यावर ह्या सगळ्या गोष्टी आता अवलंबून आहेत. केवळ संख्यात्मक चर्चा करणं आता गरजेचं नाही, तर यावर नव्या पद्धतीनं काय प्रक्रिया आता आपल्याला पुढे आणता येईल.
यावर आता मंथन होणं गरजेचे आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ आपल्या समोर सादर करताना यावर निश्चितपणे विचार करा आणि नव्या प्रक्रियांच्या संदर्भातही आपल्या प्रतिक्रिया द्या आणि यावर पुढे हा लढा न्यायपालिकेपर्यंत तर जाईलच, परंतु तो अधिक ताकदवर लढून न्याय कसा मिळवता येईल या दृष्टीनेही आपल्या प्रतिक्रिया निश्चित या आमच्या व्हिडिओला पाहिल्यानंतर अपेक्षित आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रियाही कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.